नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर आज आपण ना एक वाटी पोह्यापासून एक मस्त आणि भन्नाट अशी नाश्त्याची रेसिपी बनवतोय. रेसिपी ना अगदी साधी, सिंपल आहे आणि मात्र टेस्टला ती खूप म्हणजे खूप मस्त लागते. जेव्हा मी ही रेसिपी माझ्या घरी बनवली तेव्हा ती सर्वांना खूप म्हणजे खूप आवडली होती. आणि तुम्ही पण ही रेसिपी सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला किंवा जर अचानक घरी पाहुणे असतील तर तुम्ही पण अशी मस्तपैकी एक वाटी पोह्यापासून ही भन्नाट आणि अफलातून रेसिपी नक्कीच बघू शकता. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच तुमच्यामध्ये बघायला देखील मिळतील. तर त्यासाठी इथं बघा आता मी एक वाटी इतके हे कांदे पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोह्यांसाठी वापरतो तर तेच पोहे घेतले. आता हे एक वाटी पोहे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता जे प्रमाण मी तुम्हाला सांगते ते सुरुवातीलाच एक वाटी आपण फिक्स करायचे आणि त्याच वाटीने हे संपूर्ण प्रमाण आपण घेतोय. त्यामध्ये इथं बघा आपण अर्धी वाटी इतका रवा घेतला, पाव वाटी इतका आपण डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घेतलं. ह्यामध्ये आता आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतोय. आता हिरव्या मिरच्या ज्या घेतोय ह्या आपण तिखटासाठी वापरतोय, फार जास्त वापरण्याची अजिबात गरज नाही आहे. ह्या मिरच्या मी मोडून घेते, जेणेकरून जेव्हा ते मिक्सरमधून फिरू तेव्हा ते चांगलं बारीक होईल. 5 ते 6 मी लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे मी बारीक काप घेतले होते आणि ते बारीक कट करून घेतले, त्याने आल्याचा फ्लेवर अगदी खूप मस्त येईल. पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर घालूयात. ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने इथं बघा मी पाव वाटी इतकं दही घेतले, दही फार आंबट नसावं. आता आपण एक वाटी इतकं बघा मी पाणी घेतले, मी दह्याच्याच वाटीमध्ये पाणी घेतले. ह्यातलं थोडं पाणी घातलं आणि थोडं पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले असे बारीक वाटून घेणार आहोत. वाटताना जर पाण्याची गरज लागली तर जे पाणी आपण मोजून घेतलं होतं तर त्याच पाण्याचा वापर करणार आहोत. आता इथं बघा मी सगळं बघा चांगलं असं मी एकसारखं बारीक असं वाटून घेतलं. माझं थोडं मिक्सरचं भांडं मला छोटं पडलं म्हणून मी एका मोठ्या भांड्यामध्ये हे ट्रान्सफर करून चांगलं असं बारीक वाटून घेतलेलं आहे. हे छानपैकी असं बारीक वाटलं गेलेलं आहे. तर आता हे जे आपण मिश्रण तयार करून घेतले तर ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये सांगितलेल्या प्रमाणात जर तुम्ही ही रेसिपी बनवाल ना तर तुमची पण रेसिपी अगदी परफेक्टच रेसिपी बनेल. संपूर्ण जे मिश्रण आहे तर ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊयात. आता आपण जे पाणी मगाशी वापरलं होतं त्यातलं बघा एवढं पाणी माझ्याकडे शिल्लक आहे. थोडंसं मला हे मिश्रण घट्ट वाटतंय म्हणून मी त्यातलं थोडं पाणी घातलं. आता बऱ्यापैकी मला एक वाटीचं पाणी लागलेलं आहे, पण प्रत्येकाला पाणी कमी लागू शकतं. आपण जे मिश्रण तयार करतोय ते जास्त घट्ट नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे, तर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर करून घ्यायचं आहे. आता हे सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंगपूड आणि त्यानंतर 2 चमचे आपण तेल घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण कांदे पोहे किंवा उपमा खातो, पण रोजच्या त्याच त्याच नाश्त्याला सगळे कंटाळतात. अशा वेळी काहीतरी वेगळं हवं म्हणूनच ही रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता. आता हे सगळे जिन्नस बघा मी 1 ते 2 मिनिटं सगळे चांगले असे मिक्स करून घेतलेले आहेत. हे छानपैकी असं मिक्स झालं ना की अगदी छानपैकी रेसिपी तयार होते.
हे छान असं मिक्स झालेलं आहे. बॅटर पण बघू शकता तुम्ही, अगदी एकसारखं आणि मस्तपैकी असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण रवा आणि पोहे वापरले आहे, त्यामुळे आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटं हे बॅटर रेस्ट करून घेणार आहोत, जेणेकरून रवा आणि पोहे आपले चांगले भिजले जातील. 10 मिनिटांनंतर बघा आता आपण झाकण काढून चेक करून घेऊयात. आता रवा आणि जे पोहे आहेत हे पण बघा चांगले भिजले गेलेले आहेत. आता आपण हे मिश्रण पुन्हा एकदा एक 2 ते 3 मिनिटं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता हे बघा छान असं मिक्स झालं आहे. तर ह्यामध्ये आता आपण अर्धा चमचा इतका खायचा सोडा वापरला आहे मी आणि सोडा चांगला रिॲक्ट व्हावा म्हणून ह्याच्यावरती मी 1 चमचा पाणी घालते. जर तुम्हाला सोडा नको असेल तुम्ही ह्याच्यामध्ये 1 पॅकेट इनो पण वापरू शकता. इनो वापरणार असाल तुम्ही 1 पॅकेट किंवा 1 मोठा चमचा वापरू शकता आणि बेकिंग सोडा वापरणार असाल तर तुम्ही अर्धा चमचा वापरू शकता. इनो आणि सोड्यामुळे काय होतं तर रेसिपी अगदी मस्त हलकी फुलकी आणि जाळीदार बनते. आता सोडा घातल्यानंतर बघा मी अगदी छानपैकी 1 ते 2 मिनिटांमध्ये हे छान असं मिक्स करून घेते, जेणेकरून जो सोडा आहे तो पूर्ण मिश्रणामध्ये एकसारखा असा मिक्स केला जाईल. सोडा घातल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते अजिबात जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही आहे. आता हे पटापट मी सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर एका ताटाला बघा मी तेल लावून घेतलं होतं आणि त्यामध्ये आता आपण हे मिश्रण ट्रान्सफर करून घेतोय. तुम्ही एखाद्या ताटाच्या ऐवजी एखाद्या कोणत्याही केकच्या किंवा चौकोनी डबामध्ये देखील हे सेट करून घेऊ शकता. आता हे संपूर्ण मिश्रण काढून घेतल्यानंतर आपण 1 ते 2 वेळा हे चांगलं टॅप करून घेणार आहोत, जेणेकरून जर काही एअर बबल्स असतील तर ते पण पूर्णपणे निघून जातील. आणि त्यानंतर बघा वरतून आणखीन छान टेस्ट यावी म्हणून मी चिमटीनं अशा पद्धतीनं लाल तिखट स्प्रिंकल करते. हे सगळं तयार व्हायच्या आधीच बघा मी एका कढईमध्ये 1 ग्लास पाणी घालून हे सगळं गरम करून घेतलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली, त्यामध्ये एक रिंग ठेवली आणि त्यामध्ये आता आपण जे ताट तयार करून घेतले तर ते ठेवणार आहोत. लक्षात ठेवा ते म्हणजे जेव्हाही आपण इनो किंवा सोड्याचा वापर करत असतो तेव्हा ह्यातलं जे पाणी आहे ना ते चांगलं उकळलं गेलं पाहिजे आणि मगच अशा पद्धतीने आपण डिश ठेवायची, म्हणजे सोडा आहे तो पटकन रिॲक्ट होतो. 2 मिनिटं मी गॅस मोठा ठेवला आणि त्यानंतर झाकण ठेवत आपण 15 मिनिटं मध्यम गॅसवरती हे सगळं चांगलं वाफवून घेणार आहोत. 15 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण झाकण चेक काढून घेऊयात आणि हे जे चेक पण करून घेऊयात. मी ह्या आधी 10 ते 12 मिनिटांनंतर देखील थोडंसं चेक करून बघितलं होतं, पण थोडंसं मिश्रण चाकूला लागत होतं, त्यामुळे मी पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं असंच ठेवलं. बरोबर 15 मिनिटांनंतर बघा अगदी मस्तपैकी हे वाफलं गेलेलं आहे. तर गॅस बंद करून हे ताट आता आपण थंड करून घेणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा कोणतीही रेसिपी करतो तेव्हा वाफवल्यानंतर ती पूर्णपैकी छान थंड झाली पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या आवडत्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. आता मुलांना थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटावं म्हणून मी थोडंसं अशा पद्धतीनं सँडविचच्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकते. तुम्ही हवं तर छानपैकी चौकोनी आकारामध्ये देखील हे कट करून घेऊ शकता. तुम्हाला कोणता आकार आवडतो त्याप्रमाणे तुम्ही हे नक्कीच कट करून घेऊ शकता. अगदी मस्त पोह्यापासून आज आपण जाळीदार आणि स्पॉन्जी असा ढोकळा बनवलाय. खूप मस्त लागतो. नेहमी आपण बेसनचा किंवा रव्याचा ढोकळा बनवत असतोच, पण अशा पद्धतीने जर तुम्ही पोह्याचा ढोकळा बनवून बघितला तर तो पण अप्रतिम लागतो.
कट करून घेतल्यानंतर इथं बघा मी फोडणी करून घेतली होती. फोडणी पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण फोडणीमुळं आणखीन खमंग अशी ही रेसिपी लागते. संपूर्ण सगळ्या ह्याच्यावरती बघा मी अशा पद्धतीनं ही खमंग फोडणी घालून घेतली आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली वरून अशा पद्धतीनं घालून घेतोय. आणि हा गरमागरम नाश्ता तुम्ही कोणत्याही चटणी किंवा नुसताही खाऊ शकता, इतका मस्त लागतो तो, अजिबात खाली चिकटत नाही. सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार असा तयार होतो. तुम्ही पण एकदा नक्की असा हा पोह्याचा जाळीदार ढोकळा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी करून पाहिल्यानंतर छान कमेंट्स पण करत चला आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू असेल काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय बाय.